नमस्कार मित्रांनो, मराठ्यांचं आरक्षण कोर्टाने लटकवलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार की नाही अशी टांगती तलवार आता या आरक्षणावरती उभी राहिलेली आहे. आणि नेमकं Manoj jarange patil जे जे बोलत होते ते ते आता सगळं खरं ठरायला लागलेलं आहे आणि यातूनच सरकारची बोगसगिरी आता उघड झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय घडलंय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणाविरोधात याचिका दाखल केलेली होती उच्च न्यायालयामध्ये आणि याच उच्च न्यायालयामध्ये आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडली आणि या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने सरकारला उघडं पाडलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर उच्च न्यायालयाने हे विचारलेलं होतं की जर मराठा समाज मागास असेल तर त्यांना आपण ओबीसी मध्ये का नाही घातलं आणि जर हा मराठा समाज मागास ठरलेला असेल तर आपण यांच्यासाठी स्पेशल कॅटेगरी का बनवलेली आहे? याचं उत्तर तर सरकारला देता आलेलं नव्हतंच, परंतु आज उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला आम्हाला विचारल्याशिवाय कुठलीही कारवाई करता येणार नाही, कुठलीही भरती करता येणार नाही याचे निर्देश दिलेले आहे आणि येणाऱ्या सोमवारी आणि मंगळवारी पुनश्च एकदा या याचिकेबद्दल सुनावणी कोर्टामध्ये होणार आहे. सरकारने या वेळेमध्ये वेळ काढूपणा करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, कारण सरकारच्या समोर पुढे निवडणुका उभ्या राहिलेल्या आहे आणि निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच सरकारने Manoj jarange patil यांचं आंदोलन दडपण्याचं, दाबण्याचा प्रयत्न करत असताना या आरक्षणाचं पुरेपूर समर्थन केलेलं होतं आणि या आरक्षणावरती मराठा समाज आणि खुद्द जरांगे पाटील प्रचंड नाराज होते आणि ते का नाराज होते त्याची कारणं आता समोर यायला लागलेली आहे. सरकारने आंदोलन दडपताना आम्ही तुम्हाला आरक्षण दिलंय, आंदोलनाची गरज काय असे प्रश्नचिन्ह उभे केले. सरकारने जरांगे पाटील नाटक करतायत असं चित्र उभं महाराष्ट्रासमोर केलं आणि जरांगे पाटलांना व्हिलन ठरवण्याचा पुरेपूर प्रयत्न या सरकारने जो केलेला होता तो प्रयत्न आता कोर्टाने हाणून पाडलेला आहे. म्हणजेच मराठ्यांची या सरकारने पूर्णपणे फसवणूक केलेली आहे आणि ती फसवणूक आता कोर्टामध्ये उघड पडलेली आहे. आता सरकारचा नेमका स्टँड काय येणाऱ्या सुनावणींमध्ये आपल्याला कळेलच, पण महाराष्ट्राने या सरकारच्या सोबत राहावं का, महाराष्ट्राच्या जनतेने या फसवेगिरी सरकारवरती विश्वास ठेवावा का?